आम्ही कधी असं म्हटलं नाही एकटे पडलो आहोत, नाराज होऊन टीव्ही फोडला नाही किंवा गाव सोडून गेलो नाही, धनंजय महाडिकांचा सतेज पाटलांना खोचक टोला. कोणत्याही स्थितीत गोकुळचा अध्यक्ष महायुतीचा झाला पाहिजे अशी भूमिका मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी घेतल्याने गोकुळच्या निवडणुकीमध्ये अचानक कलाटणी मिळाली होती. त्यामुळे हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांना अध्यक्षपदाची संधी मिळाली. या निवडणुकीमुळे गोकुळमधील नेते सतेज पाटील यांना तगडा झटका बसला आणि त्यांच्या गटाकडून शशिकांत पाटील यांची चर्चा होती. मात्र ऐनवेळी मुख्यमंत्र्यांनी केलेला हस्तक्षेपामुळे उमेदवार बदलावा लागला. अर्थात या सर्व रणनीतीमागे महाडिक गटाचा हात होता हे नव्यानं सांगण्याची गरज नाही. या सर्व पार्श्वभूमीवर सतेज पाटील यांनी आता आगामी गोकुळच्या निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी नव्यानं सुरू केलेली आहे. यावेळी बोलताना त्यांनी आपण एकटे पडलो असल्याची भावना बोलून दाखवली होती. आता सतेज पाटलांच्या एकटेपणाच्या भावनेवर सुद्धा भाजप खासदार धनंजय महाडिक यांनी खोचक शब्दांमध्ये टीका केली आहे. राजकारणामध्ये चढ उतार येतच असतात, मात्र कधी नाराज व्हायचं नसतं. आम्ही कधीही म्हटलं नाही की आम्ही एकटे पडले आहोत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये माझा घात झाला, विधानसभेला अमल महाडिकांचा पराभव झाला, गोकुळमधील आमची सत्ता गेली, मात्र आम्ही कधी नाराज झालो नाही, आम्ही कधी नाराज होऊन टीव्ही फोडला नाही किंवा गाव सोडून गेलो नाही, अशा शब्दात धनंजय महाडिक यांनी पाटील यांच्यावर हल्लाबोल केला आहे.
माझा पराभव म्हणजे माझा घातच झाला. त्यावेळी मी सत्ताधारी पक्षाच्याकडून उमेदवार म्हणून उभा असताना माझा पराभव झाला, अमल महाडिकांचा पराभव झाला, सम्राट महाडिकांचा पराभव झाला, गोकुळ आमच्या ताब्यातून गेलं, विधान परिषद आमच्या ताब्यातून गेली. पण आम्ही असं कधी म्हणजे आम्ही म्हणत बसलो नाही की आम्ही एकटं पडलोय. ते प्रसंगानुसार त्या त्या परिस्थितीनुसार लोक आपापला निर्णय घेत असतात. मी नेहमी सांगत आलेलो आहे की राजकारण सुद्धा हे एक कालचक्रासारखं आहे. आज मा मावळलेला दिवस उद्या उगवत असतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत राहिलो. आम्ही कधी नाराज झालो नाही, कधी नैराश्य पत्करलं नाही, कधी खचलो नाही. आणि काम करत राहिलो तर लोक आपल्यासोबत राहतात. याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं की मी पुन्हा खासदार झालो, अमल आमदार झाला, आता गोकुळसुद्धा पुढच्या वेळी ताब्यात येईल, विधान परिषद भाजपकडे येईल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी म्हणजे नैराश्य न प काही लोक निराश होतात, नाराज होतात, टी व्ही फोडतात, गाव सोडून जातात. आम्ही तसं काही केलं नाही. आम्ही खंबीरपणानं उभा राहिलो म्हणून आम्ही पुन्हा या जिल्ह्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.